नमस्कार, मी doctor स्वाती नलगे, co founder and director, Aatreya Ayurved and Panchakarma Clinic. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण Multigrain खाणे योग्य की अयोग्य याविषयी माहिती घेतली. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ जरूर बघा. आज आपण गहू या धान्याविषयी माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ मिस करू नका. गहू आयुर्वेदातच याला गोधूम असे म्हटले जाते. अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये याचे सविस्तर वर्णन आलेले आहे. वृषः शीतो गुरुस्निग्धो जीवनो वातपित्तः संधानकारी मधुरो गोधूमः स्थैर्यकृत सरः. गहू हे वृष म्हणजे शरीरात शुक्र वाढवणारे, गुरु म्हणजे थोडेसे पचायला जड, थंड, प्रकृतीने थंड आहे, तसेच तरी पण स्निग्ध म्हणजे शरीरात मृदुता निर्माण करणारे आहेत. जीवन देणारे, जीवनीय असे हे द्रव्य असून शरीरात ताकद वाढवण्यासाठी गव्हाचा उपयोग करता येतो. तसेच गहू स्थैर्यकृत म्हणजे शरीराला स्थिरता देणारे आहेत. डिजनरेटिव्ह चेंजेस जर शरीरामध्ये कुठे घडत असतील तर त्याकरता गव्हाचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. याच पद्धतीने वात आणि पित्त कमी करणारे गहू हे कफाचे वर्धन करण्याकरता उपयोगात आणता येतात. गहू हा चवीने मधुर म्हणजेच गोड रसाचा आहे, जो रस आपल्याला आजन्म सात्म्य असतो. एवढे सगळे गुण असताना सुद्धा गव्हाचा खूपसा वापर केलेला दिसत नाही किंवा खूप जणांना गहू खाल्ल्यानंतर त्रास होताना दिसतो. असे का होत असेल बरं? याचे कारण आहे गहू आपण कुठल्या पद्धतीने वापरतो त्यामध्ये. गहू किंवा कुठलेही धान्य जेव्हा आपण जास्त प्रमाणात किंवा बारीक करतो तेव्हा त्याचे गुण कमी कमी होत जातात. त्यामुळे chapati किंवा पोळी करताना गव्हाचे पीठ चाळून न घेणे जास्त योग्य असते. आता प्रश्न येतो की गहू कोणी खाऊ नये, तर ज्यांना कफाचा आजार आहे किंवा ज्यांचे वजन खूप वाढलेले आहे, तसेच ज्यांच्या रक्तामध्ये कोलेस्टेरॉलच्या लेवल्स जास्त आहेत अशा लोकांनी गहू खाणे टाळावे. ज्यांच्या शरीरात मेद वाढलेला आहे म्हणजे ज्यांचे वजन जास्त आहे, ज्यांना हार्ट डिसीजेसचा त्रास आहे अशांनी जेवणामध्ये गहू खाणे नक्कीच टाळावे. त्यांनीही खायचा असेल तर सकाळच्या जेवणात खायला हरकत नाही. तसेच गहू खाताना गव्हाचे जड पदार्थ जसे पुरी किंवा chapati न खाता त्याऐवजी फुलके खाण्यात जास्त प्रेफरन्स द्यावा, कारण फुलके हे गॅसवर डायरेक्टली भाजले जातात, त्यामुळे ते पचायला थोडे हलके होतात. गव्हाविषयीची ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी येणार आहे, त्यामुळे मी आशा करते की तुम्हाला या माहितीचा फायदा झाला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच तो शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.